तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं. तर हे बघा वातावरण कसं झालेलं आहे आमच्या तिकडे. हे बघा सुंदर असं वातावरण झालेलं आहे बघा. हे बघा इकडे कांदे, हे बघा कांद्याचा पालापाचोळा टाकलेला आहे. तर याचं सुंदर असं खत होतं मित्रांनो आपल्या शेतीसाठी. तर हे बघा इकडे आपली मोसंबीची झाडं वगैरे कसे यायला आला. आणि हे बघा वातावरण कसं सुंदर असं झालेलं आहे बघा. ऊन पण पडलेलं आहे, एकीकडे आभाळ पण आलेलं आहे, काही ठिकाणी पाऊस पण चालू आहे. तर हे बघा आमचे काम चालू आहे बघा इकडे कांदा छाटणी.
त्याला आपलं मग कांदा फेकी
कांदा छाटणी चालू आहे. तर हे बघा मित्रांनो कांदा छाटणी चालू आहे. आणि इकडं रोजाना माणसं लावले आपण. हे बघा हे आता हे रोजाना मित्रांनो हे जे हे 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 दिसतं की हे कुल्फीच्या रोजाना लावले आहे. ते बघा ते एक कुल्फी आणि हे एक कुल्फी. हे कुल्फीचे रोजदार आहे मित्रांनो, यांना एक कुल्फी द्यायची. आणि हे कांदे आपले काम करू लागायला लागलेले. लय मेहनती मुलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा रोज आमची व्हिडिओ बघण्यासाठी. ओके. तर हे बघा कांदा अशा प्रकारे छाटणी चालू आहे. हे बघा आता याच्यामध्ये आपण जवळपास एक महिना झाला मित्रांनो कांदा काढून, एक महिना झालेला आहे. तर त्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही, मस्त क्वालिटी मित्रांनो. हे बघा, तर कमेंट करून सांगा मित्रांनो तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय आणि तुमच्या तिकडे कांद्याचा भाव काय चालू आहे म्हणून कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आपण अशी छोटीशी घरगुती चाळ बनवलेली आहे बघा कांदा ठेवण्यासाठी. हे बघा अशी चाळ बनवलेली आहे बघा घरगुती साधी, आणि त्याच्यामध्ये कांदा साठवून ठेवलेला मित्रांनो. तर कमेंट करून सांगा की तुमच्या तिकडं कांद्याला काय भाव आहे. ओके. हे बघा उत्तम क्वालिटी, भारी क्वालिटी कांद्याची. तर कांदा छाटणी चालू इकडं. तर याला जवळपास एक महिना झाला मित्रांनो हे कांदे काढून पाथीमध्ये झाकलेली होती. बघा पात पूर्ण वाळून गेली आता. तर ती कांदे छाटणी चालू आहे आपली. इथं कांदा छाटून हे बघा ती तशी टोपली भरायची, इथं कांदा छाटून तिकडे नेऊन टाकणं चालू आहे. गिरे तुझं टोपलं, चल एक एक घेऊन दादा, ए दादा एक एक घे ना. हे बघा मित्रांनो अशा अवकाळी काम करते. हे बघा, हे बघा हे असे असे काम चालू आहे मित्रांनो. हे इथे टाक तो कांदा उचल, तो कांदा उचल. हे बघा इकडे कांदा नेऊन टाकणं मित्रांनो. हे बघा हे ढवळा कांदा कशासाठी हो, ऊन लागलं तर खायचं ढवळा कांदा.
लय मस्त लागतंय.
हे बघा कांदा चटणी. ए दादा, ए दादा या कोपऱ्यात टाक म्हटलं ना तुला, इथे एका सोयीनं.
कमेरा टाकतो.
या असे खराब कांदे घेऊ नका. हे बघा, हे कोण टाकले रे असे खराब कांदे?
मी नाही येत मला सगळं नाही.
तर हे बघा इथे कांदे टाकणं चालू आहे. याच्यावरती आपण पावडर वगैरे मारायला मित्रांनो. हे बघा पावडर कांदा खराब होऊ नये. आणि आभाळ आभाळ ह्या बाजूला कर्जा लागलेली आहे बघा.
तर हे असे कांदे आमचे, हे कांदे इकडं टाकत ना चालू आहे अशी उखंड्यावरती खत होतं त्याचं मस्त. हे बघा, चल रे, हे चल. हे बघा मित्रांनो, घेतो आम्ही कांदा छाटून. आणि नक्की कमेंट करा की कुठून व्हिडिओ बघताय तुम्ही आणि तुमच्या तिकडे कांद्याचं काय मार्केट चालू आहे, कारण आपल्याला कांदा एकदाच विकायचा आहे आणि एकदाच पैसा घ्यायचा आहे. त्याच्यामुळे आम्ही घेतो कांदा छाटून. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.